नमस्कार मित्रांनो, आज महाराष्ट्रावर अक्षरशः दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आपले लाडके पुण्याचे पालकमंत्री असतील किंवा बीडचे पालकमंत्री असतील, अजितदादा पवार यांचं निधन झालेलं आहे. खूप दुःखद आणि वाईट बातमी आहे मित्रांनो. जीडीसीएच्या माहितीनुसार बारामतीत लँड करताना विमानाचा अपघात झालेला आहे. फ्युलचा काहीतरी प्रॉब्लेम असावा असं त्यांचं मत आहे. तसंच महाराष्ट्राला हादरवणारी गोष्ट आहे आणि प्रत्येक मनाला भेडणारी गोष्ट आहे. कल्पना करू शकत नाही कोणीही, असं विचार करू शकत नाही, कोणालाही असा वाटत नव्हतं की असं झालं असेल. बातमी पाहून मी तर बातमी पाहून चक्क शॉक झालो, कारण की असं होऊ शकत नाही असं प्रत्येकाला वाटत होतं. तसंच पुणेकर असेल, पिंपरी असतील, त्यांना सर्वांना माहित आहे की दादांचं काम काय होतं. त्याच्यामुळं पुण्याचा पूर्ण विकास दादामुळेच झाला होता, त्यांना माहित आहे सर्वांनाही. तसंच बीडचं पालकमंत्रीपद त्यांनी स्वीकारलं होतं, म्हणजे किती ते काम करत होते, किती जिद्द होती, किती चिकाट होती यातून दिसत दिसून येत होतं. अजितदादा सकाळी पाच वाजता उठून कामाला सुरुवात करत होते. अख्खं प्रशासन त्यांनी कामाला लावलं होतं, एवढं त्यांचं काम स्ट्रिक्ट होतं. त्यांना महाराष्ट्राला काही कलंक लागलाय का असं वाटत आहे, कारण की लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब गेले, परत विलासराव देशमुख साहेब गेले, आता अजितदादा उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे ते पण गेले. ही करू शकत नाही एवढं एवढे मोठे मोठे नेते आणि सगळ्या महाराष्ट्राला सुधारणारे नेते अक्षरशः आपल्यात नाही आहेत. आपल्या बारामतीला नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी तयारीसाठी चाललेले होते, तर त्यांचा अपघाती मृत्यू झाला. लँड करता आलं नाही त्यांना, बहुतेक काय प्रॉब्लेम असावा ते समोर येईलच आपल्या, काय इश्यू होता का, काय अजून अजून काही प्लॅनिंग होता काय, ते सर्व समोर येईलच तपासात. ते बारामतीला येत होते सकाळी नऊच्या आसपास ही घटना, दुर्दैवी घटना घडलेली आहे मित्रांनो. आज पूर्ण बारामतीकर असेल किंवा पूर्ण महाराष्ट्रातील जनता पाहत असेल, त्यांना सर्वांना खूप वाईट वाटत आहे. मग त्यांचे विरोधक का असणार, कारण की असा सर्वांना माहित आहे असा नेता होणे नाही, कारण की यासाठी खूप वर्ष त्यांना खस्त घालावी लागली होती. तसंच अजितदादांचं कार्य खूप मोठं होतं, त्यांचं काम काम करण्याची टेक्निक ही सर्वांना आवडत होती, कारण की सकाळी पाच वाजल्यापासून ते रात्रीपर्यंत ते काम करत होते. तसंच राजकारणातला धुरंधर नेता म्हणून त्यांची ओळख पण होती. तर अजितदादांच्या जाण्याने या महाराष्ट्राला एक पोकळी परत निर्माण झालेली आहे. जसं की पहिलं पण गोपीनाथराव मुंडे साहेब गेले, परत विलासराव देशमुख गेले, तसंच आता अजितदादामुळे पण पोकळी निर्माण झालेली आहे. तर सर्वांचं मन हेलवणारी ही बातमी होती मित्रांनो. तर पवार कुटुंबावर तर अतिशय दुःखाचा डोंगर अक्षरशः कोसळला असावा. जास्त बोलण्यासाठी पण माझ्याकडे शब्द नाही आहेत, कारण की त्यांचं काम तेवढं महत्वाचं होतं महाराष्ट्रासाठी. तर मी एवढंच बोलतो मित्रांनो, आणि दादांना शेवटची भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद.